धनादेश अनादर प्रकरणी जमानतदारास चेकची दुप्पट रक्कम दंड व 6 महिन्याच्या कारावासाची शिक्षा. पुसद येथील विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी श्रीमान झेड झेड कादरी साहेब यांनी फिर्यादी आदर्श महिला नागरी सहकारी पतसंस्थेच्या धनादेश अनादर प्रकरणातील जमानतदारास चेकची दुप्पट रक्कम दंड व 6 महिन्याच्या साधा कारावासाची शिक्षा सुनावली आहे. यात प्राप्त माहितीनुसार पुसद शहरातील आदर्श महिला नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित पुसद या पतसंस्थेतून कर्जदार नामे अनिता प्रमोद कांबळे हिने सन 2013मध्ये रक्कम रुपये 50,000 रुपयाचे पतसंस्थेकडून कर्ज घेतले होते व या कर्जाची परतफेड करण्याची जबाबदारी जमानतदार म्हणून आरोपी शेख सलीम शेख कयूम याने सुद्धा स्वीकारली होती. त्यानंतर मूळ कर्जदार अनिता कांबळे हिने नियमितपणे कर्जाच्या रकमेची परतफेड न केल्याने फिर्यादी पतसंस्थेने सदर कर्जाच्या रकमेची मागणी कर्जदाराच्या जमानतदारास केली. त्या मागणीवरून आरोपी शेख सलीम शेख कयूम याने अनिता कांबळे हिचा जमानतदार म्हणून तिच्या थकीत कर्जाच्या रकमेच्या परतफेडीकरिता रक्कम रुपये 1,18,955 रुपयाचा धनादेश सन 2018मध्ये दिला होता. परंतु सदर धनादेश हा अनादरित झाल्याने फिर्यादी पतसंस्थेने आरोपी शेख सलीम शेख कयूम याच्या विरुद्ध पुसद येथील न्यायालयात NI ॲक्टचे कलम 138 अनुसार प्रकरण दाखल केले होते. या प्रकरणात दोन्ही पक्षांची बाजू ऐकून घेऊन विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी श्रीमान झेड झेड कादरी साहेब पुसद यांनी दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी आरोपी हा सदर प्रकरणात दोषी आढळल्याने त्याला चेकची दुप्पट रक्कम दंड म्हणजे 2,37,910 रुपये दंड व 6 महिने साधा कारावासाची शिक्षा सुनावली आहे. तसेच दंडाची रक्कम न भरल्यास अतिरिक्त 3 महिन्याच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे.